नमस्कार, सुदर्शन-न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव येथील ग्रामदैवत बिरोबा मंदिराची यात्रा नुकतीच अत्यंत उत्साहात संपन्न झाली. बिरोबा देवस्थान हे सतराव्या शतकापासून गावठाण भागात आहे. येथूनच कोपरगावच्या मोजणीची सुरुवात होते. सध्या हे देवस्थान मराठा पंच मंडळाकडे आहे. मंदिरात तीस इंच लांब व सव्वीस इंच उंच बिरोबा मूर्तीचा तांदळा आहे. येथील पूजेचा मान मैंदड घराण्याकडे आहे. यावेळी भोजडे, धोत्रे, गोदेगाव, दहेगाव या पंचक्रोशीतून आलेल्या काठ्यांची व बिरोबा महाराजांच्या मुकुटाची शोभायात्रा काढण्यात आली व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
बिरोबाची यात्रा जवळजवळ सतराव्या शतकापासून या ठिकाणी साजरी होते आणि कोपरगावचा आरंभ बिरोबा मंदिरापासून सुरू होतो. गावठाण नंबर एक या ठिकाणावरून सुरू होतो. म्हणजे कोपरगावचा खरा आरंभ बिरोबा मंदिरापासून सुरू होतो. याचा उत्सव सतराव्या वर्षापासून या ठिकाणी साजरा होतोय. या बिरोबा यात्रेसाठी धोत्रे, भोजडे, दहेगाव, तळेगाव मळे, वैजापूर या भागातल्या तिकडच्या बिरोबाच्या ज्या काठ्या आहे, माना कर्णमाल म्हणतात, ते या ठिकाणी येतात. त्या कर्णमालांची मिरवणूक, त्याचप्रमाणे या ठिकाणी धनगरी ओव्या, वाण, त्याचप्रमाणे होळीक. पुढच्या या येत्या वर्षामध्ये काय काय घडल या होळीमध्ये आता थोड्या वेळाने त्या होळीचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम गावाच्या वर्गणीतून केला जातो. आणि या बिरोबा मंदिराचं पहिल्यापासूनचा जे भगत मंडळी ही मैंदड भगत म्हणून या ठिकाणी या बिरोबाच्या मंदिराची व्यवस्था पाहतात. पण या बिरोबाचे मालकी हक्क हा मराठा पंचाकडे असून मराठा पंच दरवर्षी योग्य ते मदत आम्हाला या ठिकाणी करत असतो.
त्याचप्रमाणे व्यापारी.
यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. Rajendra Bhavar, सुदर्शन-न्यूज, कोपरगाव.